सासूचा सासूरवास रडवितो पदोपदी. लेक थोराची बोलेना कोणाशी परी कधी. लेक थोराची बोलेना कोणाशी परी कधी. चंदनासारखी देह मी हो झिजवीन. न बापाजी राया लेक तुमची म्हणवीन. दसरा दिवाळी वर्षाचे दोन सण. वयनी ग बाई नको करू माझ्या वीण. भरताच्या पाठीवर राम फिरवितो हात. बारा वर्षाच कष्ट बाई दूर हे ग जात. वाटेवरच शेत काट्या लावून केलं बंद. अग चोरणारन काय करतील भाऊ बंद. माळी हाके मोठा माळीन देई बाई बार. दोहींच्या विचारांनी मळा झाला हिरवा गार. बापाने दिल्या लेकी कणगी पाहिल्या धान्याच्या. न भावाने दिल्या बहिणी विहिरी पाहिल्या पाण्याच्या. पाऊस नाही पाणी गंगा कुणीकडून आली. माय माऊलीची माझ्यान आवचित भेट झाली. पाऊस पाण्याची आली अगुट रेटून. चाल माझे बाईन येऊ आईला भेटून.
उभी राहू बांधावरीन काय घेते खडा खडी, बहीण नाही भावान पाठीचा तुझ्या गडी. बहीण भावंडांचा कोणी झगडा सोडीना, अंतरीची मायान चिखल पाण्यास सोडीना. सात पुडी आंबान त्याची लवंगी वाणी कोई, न माझ्या माहेरीचा बागवान ग आला बाई. नागपंचमीच्या दिवशी नाग निघाला खेळाया, न कोण्या पापीनी न गहू काढिले गदळाया. जात ओढू ओढून पोटाला पडे पीडा, सासूर वाशिणीला जामीन झाला विडा.